नमस्कार. लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पाटोदा नगरपंचायतच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तरी पाटोदा नगरपंचायतच्या हद्दीतील सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा व शेजारच्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन आपण आपले सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन करून घरकुल योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्यावा व त्याची एक प्रत पाटोदा नगरपंचायतला देण्यात यावी. श्री अक्षय कदम यांच्याकडे ती प्रत देण्यात यावा. काही अडचणी आपल्याला निर्माण झाल्या तर नगराध्यक्ष या नात्याने व कार्यालय नगरपंचायतला आपण भेट द्या, असं आव्हान नगराध्यक्ष या नात्याने मी करत आहे. तरी आपण या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती करत आहे.